हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी वालाच्या शेंगा. तर वालाची शेंगाची भाजी ही विदर्भामध्ये जास्तीत जास्त खाल्ल्या जाते. तर बघा, नागपूर साईडनं तर खूपच खातात वालाच्या शेंगा. तर आता मी इथे ठेवलेली आहे कढई आणि कढई मग आता छान गरम होऊ देते. कढई गरम झाल्यानंतर तेल पण छान आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तर मी दो एक दोन वेळ चेक करून घेते, कढई गरम झाली असेल तरच तेल टाकते. तर आता कढई गरम होत आहे इथे. कढई गरम झालेली आहे आणि शेंगाला आपण पाणी जास्त टाकत नाही, त्यामुळं तेल थोडंसं जास्तच टाकावं लागते, कारण सुकी करत आहे शेंगाची भाजी. तर आता इथे शेंग वालाच्या शेंगाच्या भाजीला लागणारं साहित्य मी सर्व काढून घेतलेलं आहे बघा. आता इथे तेल छान गरम झाले. तेल गरम झालं की याच्यामध्ये जिरं, राई, कोणी राई म्हणते कोणी मोहरी म्हणते, तर आम्ही विदर्भामध्ये मोहरी म्हणतो. तर एक हे टाकून बघते मी शेंगदाण्याचा तुकडा, तेल जर गरम झालं असेल तर, कारण कोणत्याही भाजीला फोडणी द्यायची असली तर आपलं तेल हे कडकडीतच व्हायला पाहिजे, तेव्हाच छान फोडणी बसते. अगर समजा तेल जर गरम नाही झालं ना, आपण त्याच्यामध्ये साहित्य टाकलं तर ती भाजी पण टेस्टी होत नाही आणि म्हणजे अशी चव व्यवस्थित लागतच नाही तिची. तर आता इथे मी तेल छान झालं आहे आपलं. आता मी टाकते इथे जिरं, फोडणीला जिरं टाकत आहे, कारण मसाल्यामध्ये तर बारीक केलेलंच आहे, पण वरतून जिरं मोहरी मला सवयच आहे टाकायची. तर बघा आता जिरं मोहरी छान होत आहे. जिरं मोहरी तळल्यानंतर मग शेंगदाणे कर टाकून घ्यायचे. तर हा आवाज येते तुम्हाला, हा आमच्या इथनं रेल्वे रूट आहे, तर खूप दिवसभर गाड्या सुरूच राहतात, त्याच्यामुळे आवाज सुरूच राहतो. तर बघा आता इथे छान हे सर्व भाजून घ्यायचं, जिरं मोहरी आणि शेंगदाणे. शेंगदाणे मी जास्त बारीक पावडर नाही केली, कारण शेंगदाणे जसे आपण थोडेसे जाडसर ठेवले तर ते दाताखाली आल्यानंतर खूप छान टेस्ट येते त्याची. तर बघा शेंगदाणेसुद्धा छान भाजून झालेत.
बघू शकता तुम्ही किती असे ब्राऊन ब्राऊन दिसत आहे. लसण पण ब्राऊन झाला, शेंगदाणे पण ब्राऊन झाले बघा. तर आता मी टाकत आहे इथे लसण आणि लसण पण मी जास्त बारीक नाही करून घेतला आहे. शेंगदा सॉरी शेंगदाणे ब्राऊन झाल्यानंतर लसण टाकायचं आहे. टाकलेला आहे मी लसण आता, कारण लसण जर अगोदर टाकला तर जळून जातो, त्यामुळं पहिले सर्व हे तळून घ्यायचं आहे आणि नंतर लसण आणि कांदा टाकायचा. तर मी रे डेली आता रोज रेसिपीज टाकत आहे. प्रत्येक आपल्या घरामध्ये जे आपण रोज रेसिपीज अशा वेगळ्या नाही आहे, आपल्या ज्या रोजच्या आहेत त्याच रेसिपीज मी तुम्हाला माझ्या मी कशा पद्धतीने बनवते ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर प्लीज मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माझे जर आवडत असतील तुम्हाला रेसिपीजचे तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सुद्धा मला सांगत जा की माझी रेसिपीज कशी वाटते तुम्हाला. तर आणि काही जर चूक चुकीचं वगैरे काही वाटलं तर ते पण सुद्धा कमेंटमध्ये सांगत जा, कारण चूक ही माणसाकडूनच होते आणि चुकीतूनच माणूस सुधारतो हे सुद्धा मला मान्य आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, कमेंट करायची. तर हे छान भाजू द्यायचं आता इथे. तर माझ्या चॅनलवर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ बघायला मिळतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्यावर असतात, शिवाजी महाराजांच्या गाण्यावर असतात आणि ज्योतिराव फुलेंच्या गाण्यावर असतात. जे महामानव आहेत त्यांच्या गाण्यावर मी शॉर्ट व्हिडिओसुद्धा बनवते आणि शिलाई कामसुद्धा करते मी, तर शिलाईचेसुद्धा व्हिडिओ असतात आणि रेसिपीजसुद्धा. तर मला जी जी आवड आहे ती मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आता हे सर्व मिश्रण भाजलेलं आहे. आता मी इथे हळद टाकली चम्मच, आता दोन चम्मच तिखट टाकत आहे, कारण मिरची जास्त तिखट नाही आहे. आणि काळा मसाला काढलेला आहे तो काळा मसाला पण मी टाकत आहे हातात, छान तेलामध्ये भाजून घेते. तर काळा मसाला हा पाच ते दहा मिनिट छान होऊ द्यायचा तेलामध्ये आणि झाकण ठेवून द्यायचं.
आता नमक टाकून घेते मी, तिखट, हळद आणि नमक, मीठ, आपल्या मराठी भाषेमध्ये मीठ. तर हे सेंदे मीठ आहे, त्या त्यामुळं मग मी एक चम्मच टाकला. आणि सेंदे मीठ हे आरोग्यासाठी खूप छान असते, तर मी सेंदे मीठच वापरते. तर आता इथे टमाटर आणि कोथिंबीर टाकून घ्यायची, छान फिरून घ्यायची टमाटर, कोथिंबीर आणि आपण जो मसाला टाकलेला आहे तो. तर मग आता इथे छान मसाला होऊ देत आहे मी. तर आता झाकण ठेवून द्यायचं याच्यावर. झाकण ठेवून पाच मिनिट तरी मी होऊ देत असते. कोणती पण भाजी असली तर मसाला आपला तेलामध्ये छान होऊ द्यायचा आणि पाच मिनिट झाकण ठेवून द्यायचं, कारण झाकण ठेवल्यानंतर तो मसाला तेलामध्ये खूप छान शिजतो आणि आपल्या भाजीला टेस्टसुद्धा छान येते त्यामुळे. तर आता मी बघा झाले असतील पाच दहा मिनिट, तर मी आता झाकण उघडून घेते. आणि बघा मसाल्याला किती छान तेल सुटलेलं आहे. कारण व्हिडिओ हा स्किप करावा लागते थोडासा, कारण खूप मोठा बनतो आणि मोठा बनवल्यानंतर मग बघण्याचा कंटाळा येतो, त्यासाठी थोडंसं मग मधात कट करावं लागते. तर बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे मसाल्याला. तर आता इथे मसाला छान भाजून झाला. आता मी टाकते बघा वालाच्या शेंगा किती छान आहेत, हिरव्यागार वालाच्या शेंगा आहेत. आणि त्याच्यात मी दोन आलू टाकलेत कापून, कारण मिक्स असल्या तर छान लागते भाजी, किंवा तशी पण शेंग नुसती भा याचीच भाजी ती पण छान लागते, वालाच्या शेंगाची पण भाजी छान लागते. थोडंसं कमी होत्या मग मी बटाटा टाकला त्याच्यामध्ये. आणि आता ही कढई थोडी छोटी वाटत आहे, पण थोडंसं तेलामध्ये होऊ दिल्या वाफेवर तर हेच कढईमध्ये पूर्ण भाजी होऊन जाते माझी.
आणि घर कसं फॅमिली मोठी असल्यामुळं घरामध्ये थोडंसं कल्ला हल्ला सुरूच राहते, त्याच्यामुळं थोडंसं आवाज येत असेल तुम्हाला पण सॉरी त्याबद्दल, कारण आता आपली फॅमिली मोठी असल्यानंतर थोडासा आवाज तर येणारच आहे घरामधला. आणि आता सुरू आहे संक्रांतीचा सण, तर आता मेहंदी मी काल रात्रीच काढली होती, तर खूप सुंदर कलर आलेला आहे बघा. तर आता मी थोडंसं झाकण ठेवून घेते. झाकण ठेवल्यानंतर ते शेंगा वाफेवर छान होतात आणि शिजतात पण व्यवस्थित. तेलामध्ये थोडेसे झाले की जास्त पाणी टाकायची गरज नाही भासत आपल्याला. तर बघा आता कसे झालेत आपले, पूर्ण त्याचं म्हणजे वाफेवरच होतात अर्धे शेंगा आणि कोवळ्या असतात त्याच्यामुळे त्याला जास्त पाण्याची सुद्धा गरज नाही लागत, वाफेवरच होऊन जातात अर्ध्या. पण तरी थोडंसं पाणी टाकते मी. आणि एवढ्याच पाण्यामध्ये आता मी शिजवून घेणार आहे शेंगा. एकदम छो कमी पाणी टाकलेले आहे बघा मी.
आणि माणूस.
तर खूप छान अशी कलरसुद्धा आलेला आहे बघा भाजीला आणि शेंगा पण आपल्या शिजलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे. तर त्याला बघा तेल सुटलेलं आहे भाजीला आणि जोपर्यंत तेल सुटत नाही, पाणी आटून जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपली भाजी अशी व्यवस्थित होत नाही. आणि एक साईड आता भाजी पण थोडी मी कमी गॅसवर ठेवून दिली आणि इकडून एका साईडनं मी चपात्या पण लाटून घेत आहे, म्हणजे दोन्ही कामं सोपे होऊन जातात. बघा किती छान झालेली आहे एकदम. तर बघा किती सुंदर भाजी झालेली आहे. आणि बघा रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा. एक साईड माझ्या मी चपात्यासुद्धा बनवून घेत आहे, एक साईड भाजी पण होत आहे. तर हा मी तवा इथे चपातीसाठी लोखंडाचा वापरत आहे, तो थोडा गरम झाला होता जास्त.
आणि मी पोळी चपाती ही त्रिकोणी लाटते, त्यामुळं मग ते पातळ बनवते मी. आकार किती मोठा झाला तरी चपाती पातळ असते माझी. तर बघा इकडे छान गवारी सॉरी गवारीच नाही वालाच्या शेंगा पण झालेला आहे, चपाती पण झालेली आहेत. तर नक्की ज्यांनी पण व्हिडिओ बदला बघितला त्यांनी नक्की जेवायला या आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास धन्यवाद. बघा किती छान झालेली आहे बघा. आलं की नाही तोंडाला पाणी, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी माझी रेसिपी आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बघा आता वालाच्या शेंगा विदर्भ स्टाईल वालाच्या शेंगा विदर्भ स्पेशल. विदर्भामध्ये जास्तीत जास्त आणि विदर्भातच नाही तर ज्याची त्याची आवड असते आणि कुठे पण मिळतात. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की धन्यवाद.